ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग, कर्मयोग विवेचन भाग तेरावा. ओव्या आहेत दोनशे अठ्याहत्तर ते दोनशे ऐंशी आणि गीतेचा श्लोक आहे एकावन्नावा. समत्व बुद्धीने कर्म करणे हा कर्मयोगातील महत्वाचा भाग आहे असे बाराव्या सूत्रात सांगितलं व श्लोक अठ्ठेचाळीस ते पन्नास या तीन श्लोकात त्याचे विस्तारानं वर्णन केलं आहे. आता कर्मयोगाने मोक्षप्राप्ती होते हे भगवंत येथे एकावन्नाव्या श्लोकात निसंदिग्धपणे सांगत आहेत. श्लोक एकावन्नावा. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलम त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्ताः पदम गच्छन्त्य नामयम. बुद्धियोगाचा अवलंब करणारे कर्मजन्य फलाचा त्याग केल्याने ज्ञानी होऊन जन्मरूप बंधनापासून मुक्त होतात व निरामय अशा मोक्षपदाला जातात.
ते कर्मी तरी वर्तती परी कर्मफळा नातळती आणि याता याती लोपती अर्जुनातय.
ते निष्काम कर्मयोगी कर्मे तर करतात पण कर्मफलाला मनानेही शिवत नाहीत. म्हणून अर्जुना जन्म मरणाच्या त्यांच्या येरझारा बंद पडतात.
मग निरामय भरित पावती पद अच्युत ते बुद्धियोग युक्त धनुर्धर.
अर्जुना, ते बुद्धियोगाचे आचरण करणारे लोक मग आनंदाने ओथंबलेले व कधीही न ढळणारे असे पद पावतात.
तू ऐसे तै होसी तै मोहाते या सांडिसी आणि वैराग्य मानसी संचरेल.
अर्जुना, ज्या वेळेला हा मोह तू टाकशील आणि तुझ्या मनात वैराग्याचा संचार होईल त्यावेळेला तू असा वरील प्रमाणे होशील. येथे गीतेत एकावन्नाव्या श्लोकात कर्मयोग्याला मिळणाऱ्या फळाचं वर्णन केलेलं आहे. भगवंत सांगतात की समत्व बुद्धीने युक्त कर्मयोग्याला त्या कर्माच्या फळाचा त्याग केल्यावर आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि संसार बंधनातून मुक्त होऊन अनामय शाश्वत सुखाप्रत म्हणजे मोक्षाप्रत तो जातो. हे कर्मयोगाचे तेरावं सूत्र झालं. बुद्धियुक्ता मनीषिणः अनामयम पदम गच्छन्ति. कर्मयोग्याला फलत्यागानं मोक्ष मिळतो हे येथे स्पष्ट रूपात सांगितलेलं आहे. ही मोक्षप्राप्ती होण्यासाठी समत्व बुद्धी आणि कर्मफलत्याग ही दोन साधनं सांगितलेली आहेत. ज्ञानदेवांनी भगवंतांच्याच बोलण्याचे सरळ स्पष्टीकरण केलेलं आहे. ज्ञानदेव म्हणतात की कर्मफळाला शिवलं नाही की मनुष्याच्या जन्ममरणाच्या येरझाऱ्या बंद होतात. मग निरामय भरित पद पावती अच्युत असे लोक निरामय असे कधीही न ढळणारे पद प्राप्त करतात. त्यासाठी मनात वैराग्य निर्माण व्हायला हवं. वैराग्य म्हणजे विषयांमधून सुख मिळवण्याची खटपट थांबली पाहिजे.
असं म्हणून त्यांनी पुढच्या श्लोकाशी मागील श्लोकाची संगती लावलेली आहे. आता पुढे कर्मयोगात वैराग्याचं महत्त्व सांगितलेलं आहे, तो भाग आपण उद्या पाहू.